पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ठाणे जिल्ह्याच्या शहापूर तालुक्यात अमानुषतेचा कळस गाठणारी घटना समोर आली आहे. इथं दोन महिन्यापूर्वी लग्न झालेल्या नवविवाहित तरुणीने आपल्या आयुष्याचा शेवट केला आहे. लग्नानंतर सासरच्यांनी केलेल्या छळाला कंटाळून तिने राहत्या घरात आत्महत्या केली आहे. या प्रकरणी किन्हवली पोलीस ठाण्यात पतीसह सासरच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली असून कैलास हरड असे अटक केलेल्या आरोपी पतीचे नाव आहे, तर छकुली बाळकृष्ण केदार असं आत्महत्या करणाऱ्या नवविवाहित तरुणीचं नाव आहे. ती मुरबाड तालुक्यातील धसई विभागातील पिंपळघर गावातील रहिवासी होती. दोन महिन्यापूर्वी म्हणजेच एक मे दोन हजार पंचवीस रोजी तिचा विवाह शहापूर तालुक्यातील खिरवली गावातील रहिवासी कैलास हरड यांच्यासोबत झाला होता. लग्नानंतर अवघ्या दोनच महिन्यात सासरच्यांनी छकुलीचं जीवन नरक बनवलं होतं. पैशासाठी तिचा छळ केला जात होता. काही दिवसापूर्वी आरोपींनी छकुलीकडे एक लाख रुपयांची मागणी केली होती. तिने वडिलांकडून हे पैसे आणावेत म्हणून पतीसह तिच्या सासरच्यांकडून दबाव टाकला जात होता, पण छकुली हे पैसे आणू शकली नाही. यानंतर आरोपींनी तिची मानसिक आणि शारीरिक छळ सुरू केला असा आरोप मयत छकुलीच्या कुटुंबियांनी केला आहे. यानंतर आरोपींनी फ्लॅट घेण्यासाठी देखील छकुलीकडे वीस लाखांची मागणी केली. तू तुझ्या बापाकडून वीस लाख रुपये घेऊन ये असं म्हणत आरोपींनी तिला मारहाण केली. या प्रकरणानंतर पीडितेने सासरच्या मंडळींना समजून सांगितले की माझे वडील एक वडापावची गाडी चालवतात, त्यांच्याकडे एवढे पैसे कुठून येतील? पण तरीही सासरच्यांकडून छळ सुरू होता अशी माहिती मृत छकुलीची आई रंजना बाळकृष्ण केदार यांनी दिली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.